अहमदपूर शहर हे अंडरग्राऊंड ड्रेनेज जाणार आहे. सुंदर शहर आम्हाला करायचे आहे आणि ते पाच सहा महिन्यामध्ये करणार आहोत आणि हे सगळं तुमच्यासाठी आम्हाला करायचे आहे. त्या काळामध्ये आमचे डॉक्टर फुजल जागीरदार साहेबांनी त्या वार्डामधला कमालाचा प्रश्न होता, दादाकडे जाऊन मिटिंग लावली आणि त्याचा श्रेय घेण्यासाठी काही लोकांनी नाटकं केले. गाढवाचा मोर्चा गाढवानी काढला होता. आम्हाला म्हणते तुम्ही गाढव, हे जनता ठरवेल. तुमच्याकडून फार काही अपेक्षा बाळगण्याचं कारण नाही. मागे एकदा बोललो होतो मी, माझ्या तोंडून शेतकऱ्याबद्दल अपशब्द गेला नव्हता. अरे मी शेतकरी आहे, मंत्री झालो तर आज शेतात जातोय, शेतकऱ्याचे सुख दुःख मला माहिती आहेत, आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न सोडवलेत. पण ह्या टग्याने शाहू शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर एक पंच पंचवीस लोक घेऊन आले आणि सांगितले बाबासाहेब पाटलांनी अहमदपूर तालुक्याची इज्जत घातली. निषेध मानला असता तर माझं काळीज कापलं असतं. काय म्हणले हरामखोराने, तालुक्याची इज्जत बाबासाहेब पाटलांनी घातली. अरे इज्जत कशाला म्हणते? बालाजीला जाऊन तुम्ही गेला ते इज्जत आहे. रेल्वेमध्ये बसून कोणी करत असेल नाही, खंडीची आडमांडी, तो तमाशा सगळ्या देशात राज्यात बघितलाय, त्याला म्हणतात इज्जत. नाव घ्यायचं काही कारण नाही, कोण आहे तुम्हाला माहिती आहे. माझे त्याच्यात मला नाव बी घ्यायची माझी त्याची ऐपत नाही, पात्रता नाही. आणि बाजार समितीची निवडणूक बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केलेलं आहे. तुम्ही कोणतं तर औषध घेऊन बाजार समितीच्या काउंटिंग मध्ये गेलात आणि तिथल्या अधिकाऱ्याला मारणार, तुम्हाला लोकांनी डोसक्यावर घेऊन गेलं, त्याला म्हणतात इज्जत. हा? इज्जत तुम्ही घातला. आम्ही जाधव साहेबांनी राज्यामध्ये अहमदपूरचं नाव इतिहासात कोरलंय आणि ते काम आम्हाला भविष्यात करायचे आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, आज बस स्टँड सगळे बघा अहमदपूर तालुक्यात, चाकूर तालुक्यातले चकाचक केलेत. लाईटचा प्रश्न शेतकऱ्याचा सोडवलाय.